सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. प्रामाणिक शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान मिळण्यासाठीच्या तांत्रिक त्रुटी दूर झाल्या आहेत. त्यामुळे प्रोत्साहन अनुदानापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना लवकरच साठ ते पासष्ट कोटी रुपये मिळणार आहेत, अशी माहिती विभागीय सहनिबंधक अरुण काकडे यांनी दिली. करवीर तालुक्यातील कुडीत्रे इथल्या कार्यक्रमात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील कुडीत्रे इथल्या हनुमान विकास संस्थेचा सौर ऊर्जा प्रकल्प, प्रधानमंत्री जनऔषधी केंद्र आणि सी एस सी सेंटरचं उद्घाटन विभागीय सहनिबंधक अरुण काकडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विष्णू राऊत, पांडुरंग पाटील, आनंदराव पाटील, सहनिबंधक सचिन धायगुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्ह्यातील सर्व संस्थांचं संगणकीकरण झालंय. एका क्लिकवर संस्थांचा कारभार उघड होणार आहे. त्यासाठी प्रशिक्षित आणि संगणक ज्ञान असणारे सचिवच संस्थेची प्रगती करू शकतात. केंद्र शासनानं स्वतंत्र सहकार खातं निर्माण केलंय. केवळ पीक कर्ज वाटप करण्यापुरताच हेतू न ठेवता संस्थांनी विविध सेवा आणि व्यवसाय करावेत हा या खात्याचा मुख्य हेतू आहे, असं यावेळी अरुण काकडे म्हणाले. तर हनुमान विकास संस्थेनं नवनवीन बदल स्वीकारून कारभार आणि कामकाजात बदल केले आहेत. गिरणीला सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज पुरवठा, जेनेरिक औषध पुरवठा, सी एस सी सेंटरच्या माध्यमातून उत्पन्नाचं माध्यम तयार केलंय, असं यशवंत बँकेचे संचालक एकनाथ पाटील यांनी सांगितलं. यावेळी D N Kulkarni, Nitin Kulkarni, D J Bhaskar, Raoso Kadam, Tukaram Shelar यांनी मनोगतं व्यक्त केली. कार्यक्रमाला संस्थेचे संचालक अशोक पाटील, महादेव माळी, सरपंच ज्योत्स्ना पाटील, तुकाराम शेलार यांच्यासह सभासद, ग्रामस्थ उपस्थित होते.